एकदम छान खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे चिवडा.
नमस्कार, मी जिद्दी. दिवाळी स्पेशल पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा आज आपण ते बघणार आहोत. तर चला आता आपण सुरुवात करूया.
1 किलो पातळ पोह्याच्या चिवड्यासाठी मी इथे 1 वाटी कढीपत्ता, थोडासा ठेचलेला 1 वाटी लसूण, 1 वाटी मिरची, 1 वाटी भाजकी डाळ, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी पिठी साखर, फोडणीसाठी जिरं, मोहरी, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 1 वाटी काजू, थोडी हळद, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी तेल आणि 1 किलो पातळ पोहा घेतलेला आहे.
चिवड्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण बघू शकता.
सर्वात प्रथम पोहे चाळून घेऊया. पोहे मी उन्हामध्ये थोडे सुकवून घेतलेले आहेत. याने काय होतं, पोह्यांमधला जो दमटपणा असतो तो जातो. आत्ता इथे मी गॅसवरती मोठं पातेलं ठेवणार आहे. कढई किंवा पातेलं आपण काही घेऊ शकतो. इथे मी पातेलं घेतलं आहे आणि उन्हामध्ये वाळवलेले जे पोहे आहेत ते आता मी इथे छान खरपूस भाजून घेत आहे. इथे मी थोडे थोडे पोहे भाजून घेत आहे. छान खालीवर पोहे करायचे म्हणजे छान भाजतात. भाजलेले पोहे आता मी इथे काढून घेत आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची.
मोहरी तडतडायला लागली की लगेच जिरं टाकून घ्यायचं
आणि थोडासा ठेचलेला 1 वाटी लसूण घालायचा. लसूण जास्त ठेचायचा नाही. त्यानंतर 1 वाटी कढीपत्ता. मी फोडणीमध्ये पहिला कढीपत्ता नाही घालत. 1 वाटी हिरवी मिरची घालायची. हे मटेरियल छान हलवून घ्यायचं. पहिला कढीपत्ता टाकला ना की कढीपत्ता तेलामध्ये करपतो, काळा पडतो, म्हणून मी पहिला कढीपत्ता नाही टाकत. आता हे परतलं की त्यामध्ये आपण आता 1 वाटी शेंगदाणे, त्यानंतर 1 वाटी भाजकी डाळ, 1 वाटी आपण सुकं बारीक केलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि 1 वाटी काजू टाकून छान हे आता आपण मिश्रण आहे आता आपण हलवून घ्यायचं आहे. आता ही फोडणी छान हलवून घ्यायची आहे.
सोनेरी रंग येईपर्यंत हे मटेरियल आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं. साधारण 10 मिनिटं लागतात. आता आपलं छान भाजून झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान खोबऱ्याला सुद्धा छान रंग आलेला आहे. बाकीचं मटेरियल सुद्धा छान फोडणीमध्ये परतलेलं आहे, बघू शकता. आता त्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालून घ्यायची. हळद करपवून द्यायची नाही आहे. आणि थोडंसं हिंग घालायचं. आता आपण लगेच त्यामध्ये हलकेसे भाजलेले पोहे आहेत ते घालायचे. थोडे थोडे करून मी पोहे त्यामध्ये घालून घेते.
हलक्या हाताने पोहे छान खालीवर करून घ्यायचे. तयार केलेली फोडणी छान सगळ्या पोह्यांना लागली पाहिजे.
सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे, बघू शकता.
आता पोहे छान हलवून झाल्यावरती आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यावरती थोडेसे हलवून घ्यायचे.
छान पोह्यांना रंग आलेला आहे, बघू शकता. पोहे हलवून झाल्यावरती आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थोडेसे पोहे थंड व्हायला ठेवायचे. पोहे आता थोडे थंड झाले आहेत. आता आपण त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आता आपण साखर किंवा पिठी साखर आपण दोघांपैकी काही घालू शकतो. पिठी साखर लवकर एकजीव होते आणि लवकर मिसळली जाते, त्यामुळे इथे आम्ही पिठी साखर घेतली आहे. आता त्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार शेव टाकून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी जाडी असलेली शेव ही चिवड्यामध्ये मिक्स करून घेत आहे. थोडं मिक्स करते, खालीवर करते थोडंसं.
छान रंगसुद्धा आलेला आहे. एकदम खमंग आणि कुरकुरीत चिवडा आपला तयार झालेला आहे, बघू शकता. आता हे थोडंसं थंड होऊ द्या. आता हे थंड झाल्यावरती हवा बंद डब्यामध्ये हा चिवडा भरायचा आहे. तर दिवाळीसाठी खमंग आणि कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा आपला तयार झालेला आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.